शेतकरी संपाच्या आजच्या सहाव्या दिवशी कोल्हापूर जिल्ह्यात दूध संकलन सुरळीत सुरू झालंय. गोकुळ वारणाकडून सकाळी सुरळीत दूध संकलन करण्यात आलंय. आज जिल्ह्यात 7 लाख लिटर दुधाचं संकलन करण्यात आलंय. गोकुळ असेल किंवा वारणा असेल यांच्याकडून सकाळपासूनच दुधाचं संकलन सुरळीत सुरू करण्यात आलेलं आहे. वारणाचे 5 टँकर पहाटे मुंबईला रवाना करण्यात आलेत, तर गोकुळचे 8 टँकर मुंबईला रवाना करण्यात आले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात आज सहाव्या दिवशी संपानंतर दूध संकलन सुरळीत सुरू आहे. या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपला कोल्हापूरचा रिपोर्टर सतेज औंधकर आपल्यासोबत आहे. सतेज, काय सांगशील, कोल्हापूर जिल्ह्यात आज संपाच्या सहाव्या दिवशी दूध संकलन सुरळीत सुरू झालंय. वारणा असेल किंवा गोकुळ असेल यांचे दूध टँकर्स आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. काय अधिक माहिती देशील?
नक्कीच प्रथमेश, काल जो बंद पुकारलेला होता या बंदला पाठिंबा देण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या गोकुळ दूध संघानं महत्वाची भूमिका बजावली होती. या ठिकाणी गोकुळचं सर्वाधिक दूध संकलन होतं, ते दूध संकलन त्यांनी थांबवलं होतं या बंदला पाठिंबा देत. परंतु आता आज सकाळपासून पुन्हा हे दूध संकलन सुरू झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले दोन्ही संघ महत्वाचे मानले जातात, त्यामध्ये गोकुळ आणि वारणा या दोन्ही संघांनी सकाळपासून आज दूध संकलन सुरू केलेलं आहे. त्यामध्ये महत्वाची बाब अशी आहे की हे यामधील जे दूध संकलन झालेलं आहे हे सर्व टँकर्स आहेत हे Z+ सुरक्षेमध्ये पोलीस बंदोबस्तात आज देखील मुंबईकडे पाठवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये वारणेचे 5 टँकर हे पहाटे रवाना झालेत, तर गोकुळचे आज 8 टँकर जे आहेत हे दुपारनंतर रवाना होणार आहेत. एकूणच जर कोल्हापूर जिल्ह्याची परिस्थिती पाहता कोल्हापूर जिल्ह्यात शेतकरी संघटनेने जे किंवा शेतकरी संपाचे आंदोलन जे पुकारलं आहे ते अगदी तीव्रतेने असल्यामुळं पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवलेला आहे आणि दूध संघाच्या ज्या गाड्या आता रवाना होत आहेत त्यांना देखील मोठा पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे.
नक्कीच पोलीस बंदोबस्तात आता कुठेतरी दूध हे मुंबईच्या दिशेनं रवाना होताना आपल्याला पाहायला मिळतंय. संपाच्या सहाव्या दिवशी, शेतकरी संपाच्या सहाव्या दिवशी आज कोल्हापूर जिल्ह्यातील दूध संकलन हे सुरळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धन्यवाद सतेज, तू दिलेल्या माहिती संदर्भात.